नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि मी सोमीनाथ खांडेभराड आज तुम्हाला दाखवणार आहे टोकन यंत्र. शेतकऱ्याच्या भाषेत सांगायचं झालं तर टोकन यंत्र अगदी शुद्ध दुकानदारांच्या भाषेत किंवा सुशिक्षित शेतकऱ्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर व्हील सीडर पण याला म्हणतात. ॲक्च्युअल इंग्लिशमध्ये हा व्हील सीडर आहे. सीडर म्हणजेच बियाणे, व्हील म्हणजेच चाक. आता या प्रमाणात याचं जे विश्लेषण आहे ते तुम्हाला मी सांगितलं, थोडक्यात माहिती देतो. या व्हील सीडरला एकूण बारा दाता असतात. हे जे समोर दिसतंय तुम्हाला हे बारा दाता आहेत आणि बऱ्याचशा व्हील सीडरला चौदा असतात, काहींना दहा पण असतात. ज्याचे त्याच्या कंपनीच्या मॅन्युफॅक्चरवर ह्या गोष्टी अवलंबून आहे. हे जे व्हील सीडर आहे हे विधिविहान कंपनीचं आहे आणि ह्याची मजबूती वगैरे टेस्ट करूनच नंतरच आपण हे खरेदी केले. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय हा येतो शेतकरी मित्रांनो की जी ह्याची क्वालिटी आहे त्या क्वालिटीनुसार त्यानंतर बियाणे, सगळ्यात महत्त्वाचं आपण जे बियाणे पेरत असतो त्या बियाणे पेरताना आपलं बी किती पडतंय किंवा आपल्या बियाची जी संख्या आहे ती कशी पडली पाहिजे, किती इंचावर पडली पाहिजे, त्याची खोली किती असली पाहिजे, ह्या सगळ्या ज्या शास्त्रशुद्ध गोष्टी आहेत त्या या कंपनी पुरेपूर पाळलेल्या आहे. आपल्याला कुठल्याही कंपनीचा प्रचार प्रसार करायचा नाही आहे, परंतु ज्या पद्धतीने अनुभवी शेतकरी माझ्यासोबत आहेत, खरं तर ते मागच्या दहा ते बारा वर्षापासून शेतीमध्ये अगदी बाजरी असू द्या, मूग असू द्या किंवा ज्वारी असू द्या, हे हाताने पेरणारे शेतकरी आहेत. यांनी हे आहेत आताच्या पिढीचे शेतकरी, परंतु यांनी मागच्या पिढीकडून ही शिकवण घेतली की पेरतात कसं. आज रोजी जर पेरायचं ठरलं तर आज जास्तीत जास्त ट्रॅक्टरचा वापर होतो किंवा यांत्रिकरणाचा वापर होतो, तर परंतु आज बाजरीसारख्या बारीक बारीक बियांना यंत्राने पेरणं सुद्धा आजही मुश्किल आहे. परंतु आपण या यंत्रातून बाजरी सुद्धा अगदी टोकन पद्धतीने पेरू शकतो. तर ते म्हटले की व तुम्ही आणलंय मशीन तर खरं, पण मला एक ट्रायल बेसवरती दाखवा. आता याआधी आपल्याकडे पूर्वी दुसऱ्या कंपनीच्या मशिनरी होत्या, तर तुम्हाला मी ट्रायल बेसवरती दाखवतोय. आता आपण याच्यामध्ये भिंगरी जी आहे ती लावलेली आहे कॉटनची म्हणजे सरकीची, परंतु आपल्याकडे सध्या कापसाचं बियाणं उपलब्ध नसल्या कारणाने आपण त्यामध्ये तुरी टाकली आहे. तर आता ही कडक रान आहे, परंतु तुम्हाला बी दिसावं म्हणून आम्ही त्यावरती एक तुम्हाला ट्रायल बेसवरती फक्त चालून दाखवतोय. तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन बघा, तुम्हाला प्रत्येक दातावरती म्हणजेच यंत्राच्या प्रत्येक दातावरती बी पडताना दिसेल आणि अगदी फक्त एक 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 असं असेल. मशीन हळू चालवल्यानंतर थोडंसं डिफिकल्ट येऊ शकतं, कारण की बियाणे थोडंसं फारच कमी आहे. त्यामुळे हे शेतकरी आहेत भगवान खांडेभराड. आपण यांना याच्यामध्ये हे टोकन यंत्र कसं चालतं किंवा चालवण्यासाठी किती सोपं आहे या पद्धतीमध्ये सांगितलंय. त्यांनी मला प्रश्न विचारला की याला जर आपण दिवसभर चालवायचं ठरलं तर आपण किती एकर क्षेत्र यापासून म्हणजे पेरू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, एक माणूस एका दिवसाला म्हणजेच महिला असेल पुरुष असेल एका दिवसाला एक एकरची लागवड मात्र करू शकतो. तर हे मशीन जे आहे हे चार माणसांचं काम करतं, म्हणजेच एकूण चार एकर क्षेत्रापर्यंत तुम्ही लागवड करू शकता. विषय विशेषतः असे आहे की तुम्ही बघत असाल आता इथे दोन आहेत, इथे एक आहे, परत इथे एक आहे, इथे एक आहे. प्रत्येक सहा इंचावरती एक दाणा, एक एक, हे बघा एक एक, आता मध्ये थोडंसं खाली जमिनीत गेले, एक एक. आपण जी भिंगरी लावली आहे ती आहे कापसाची, कॉटनची, परंतु आपण तुरी टाकली आहे, साईज आपली तीच समतोल समथिंग आहे. त्यामुळे आता बियाणं जर बारीक असेल तर दोन पडतात आणि बियाण्याची साईज योग्य असेल तर मात्र एकच पडतं. आणि सुस्थितीत आहे, खूप काही असं मेंटेनन्स सारखा प्रकार नाही. सामान्य शेतकरी, अडाणी शेतकरी सुद्धा या वस्तूला चालवू शकतो, मेंटेन करू शकतो, भिंगरी सुद्धा बद बदलू शकतो. तर तुम्हीच सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला हे यंत्र कसं वाटलं. त्यानंतर मला थोडीशी एक प्रतिक्रिया द्या, तुम्हाला हे मशीन चालवताना कसं वाटलं, म्हणजे काही लोटताना त्रास वगैरे झाला का?
भारी वाटलं एकदम. नाही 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 नाही.
म्हणजे एकदम सोपं जातं का? आणि तुम्ही जे वाकून टोकन करत होता त्यापेक्षा हे सोपं आहे का?
एकदम नंबर एक.
हे चार एकर काम करेल का मग तुमच्या हिशोबाने?
हो, शंभर टक्केच.
आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कापूस लागवड करायची असेल, मका लागवड करायची असेल, सोयाबीन लागवड करायची असेल तर टोकन यंत्रामध्ये ज्या साईजेस असतात ते चेंज करता येतात, बदल करता येतात. हे फक्त सहा इंचाची सेटिंग केलेली आहे. आपल्याला कापूस लावायचा असेल तर एक इंचाची सेटिंग, एक फुटाची सेटिंग करावं लागते. तर तो बदल आपल्याला करता येतो मॅन्युअली. ज्यावेळेस तुमच्याकडे मशीन असेल त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी दुकानदार नक्कीच सांगेल. घेताना फक्त लक्ष करा, क्वालिटी मशीन क्वालिटीचे पाहिजे, कारण की शेतकरी हा खूप घामाचा पैसा देऊन वस्तू खरेदी करत असतो आणि आपल्या घामाच्या पैशाची वस्तूची किंमत ही झालीच पाहिजे. त्यामुळे खरेदी करताना मात्र नक्की या गोष्टीचा आपण विचार करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.